राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
किरण तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काळभैरी बाळभैरी.
भैरीच्या नावानं.
महालक्ष्मीच्या नावानं.
क्रमांक 1मध्ये सर्व जनतेशी संवाद साधला आहे, जनतेचा प्रतिसाद पाहता काय वाटतं तुम्हाला?
जनतेनेच मला प्रतिसाद फॉर्म भरायला सांगितलं. कालपर्यंत मी संपूर्ण प्रभागाचा दौरा केला सर्व कार्यकर्त्यांच्या बरोबर, राष्ट्रवादी काँग्रेसचे परत युतीचे लोक, या सर्वांनी मला चांगला प्रतिसाद दिल्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये गडहिंग्लज शहराबरोबर प्रभाग क्रमांक 1मध्ये दोन्ही जागा माझ्याबरोबर सौभाग्यवती कुराडे वहिनी SCमधून उभा राहत, मी स्वतः आहे आणि संपूर्ण पक्षाच्या सर्व गावातल्या उमेदवारांची जबाबदारी आमचे सन्माननीय कोळकी साहेब असतील, अमरनाथ घुगरे असतील, असे ज्येष्ठांच्याकडे मार्गदर्शनाखाली हे भरतोय. मला आज आमचे हिरेमठ सरांनी मला सूचक म्हणून त्यांनी मला मला सूचक केलं. भागातला अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
प्रभाग क्रमांक 1मधील राजे गटातील अजित पाटील यांनी देखील काल पाठिंबा दर्शवलेला आहे. काय वाटतं, कितपत तुम्हाला याचं बळ भेटेल?
आमच्या प्रभागातले आमच्याच पक्षाचे अशोकराव मेंडुलेंनी मला पाठिंबा व्यक्त केला. त्यांचाही तिथं मोठा संग्रह, कार्यकर्त्यांचा संग्रहालय संच मोठा आहे. त्यांनी अगदी बिनशर्त पाठिंबा देऊन ते कामाला लागले. त्याचबरोबर अजित पाटील असेल, संदीप पाटील असेल, वस्ताद ग्रुपचे मंडळाचे सर्व कार्यकर्ते, त्यांनी नुसता पाठिंबाच नाही, सौभाग्यवती पाटील देखील यांनी राष्ट्रवादी विश्व साहेबांच्या आणि आमच्यावरती विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि असं सांगितलं मला त्या ठिकाणी की मेटाचा मार्ग असेल, शेंद्री रोड असेल, मदिना नगर असेल, माळगी वसाहत असेल, कमलेटी असेल, लाखेनगरचा भाग असेल, सर्व परिसरामध्ये आम्ही तुमची election आम्ही हातामध्ये घेतला आहोत. तुमच्यासारखा कार्यकर्ता आमच्या वाट्याला येतो म्हटल्यानंतर त्यांच्या आनंदाचं आणि चैतन्याचं विश्वासार्हतेचं वातावरण तयार झालं आहे. त्यांच्या पाठिंब्यावरती मी निश्चितपणे भरपूर मताधिक्याने, चांगल्या मताधिक्याने आमच्या दोन जागा या निवडून येणार.
अण्णा, आतापर्यंत राष्ट्रवादी महायुती भाजपसोबत निवडणूक लढणार होती, पण कालच भाजपने आपला निर्णय जाहीर केलेला आहे की जनता दल आणि जनसुराज्यबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. कशा प्रकारे पाहता याच्याकडे?
भाजपच्या स्थानिकच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे की आज गडहिंग्लजमध्ये काय वातावरण आहे. नेते एक बाजूला आणि गडहिंग्लजचे स्थानिक कार्यकर्ते एका बाजूला. जे ज्या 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 उमेदवारांना चार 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 पाच उमेदवार भरणार होत्या, ते सर्वच्या सर्व उमेदवार हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर, पार्टीबरोबर राहणार आहेत. कदाचित त्याच्यातले काही लोक आमच्या घड्याळ चिन्हावर देखील उभं राहतील.
अण्णा, आपल्या गडहिंग्लजच्या विकासासाठी विजन काय असेल?
गडहिंग्लजच्या विकासासाठी सगळ्यात मोठा प्रश्न हा स्वच्छतेचा आणि सेटलिंग टँक, सेफ्टी जो कचरा निर्मूलनाचा जो कार्यक्रम आहे, मुस्लिम समाजाच्या मार्गदर्शनाखाली किर्लोस्कर कंपनीला ते आज आम्ही काम दिलेलं आहे. सगळ्यात मोठं काम कचरा निर्मूलनाचा जे प्रोजेक्ट आहे तो मार्गी लागणे आणि STP tank तयार करणे, म्हणजे जे पाणी जे नगर नदीमध्ये मिसळते हा सगळ्यात महत्त्वाचं काम आणि रिंग रोडचा दुसरा भाग आणि जी आरक्षणं पडलेली आहेत नवीन आरक्षणामध्ये ते सगळे डेव्हलप करणे आणि ज्या आरक्षणामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे ते आरक्षणं दूर करण्याचा देखील प्रयत्न आमची सत्ता आल्याच्या नंतर करणार. खास करून महालक्ष्मीच्या परिसरातील लोकांमध्ये म्हणजे देवेकर असतील, रोटे असतील, शिंदे असतील, या लोकांच्यावरती अन्याय आहे. ते सगळे लोक जे आहेत ते अल्पभूधारक आहेत. 10 गुंठे 20 गुंठे जमीन आणि शासनानं त्यांच्या जमिनीवरती आरक्षण टाकलेलं आहे. तिथं कंपोस्ट डेपो टाकलेला आहे, शाळा टाकल्या आहे, गार्डन टाकले आहे. ती सगळे आरक्षणं काढून घेऊन त्या लोकांना दिलासा दिल्याशिवाय आमच्या निवडणूक निवडून आल्याचं सार्थक ठरणार नाही. आजपासूनच त्याच्या कामाला लागलो आहे. या विभागाचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या नगर विकास खाता आहे, त्यांच्याशी संपर्क साधला आहे. इलेक्शन झाल्यानंतर ते आरक्षण बदलून देण्याचं आश्वासन सन्माननीय आमचे नेते मुश्रीफ साहेब व उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी आम्हाला दिलेलं आहे.
धन्यवाद. तर आता आपल्यासोबत गडहिंग्लज किरणांना कदम बोलत होते. त्यांनी सांगितलं आहे की केवळ गडहिंग्लजच्या विकासासाठी आणि विकासासाठीच आपण हा अर्ज दाखल केलेला आहे. किरणांना आपला अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर गडहिंग्लज शहरात जे राष्ट्रवादीला रोखण्यासाठी जनता दल, जनसुराज आणि भाजप अशी जी युती झालेली आहे, यातील काही उमेदवार सुद्धा आपल्या चिन्हावर लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे या युतीचा फारसा असा परिणाम होणार नाही असं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. आता या युती संदर्भात आणखीन पुढील काही घडामोडी घडतील ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके.